परीक्षेमध्ये कधी कधी आपल्याला गणित असं दिलेलं असतं की खालील माहितीच्या आधारे एकोणीसशे पंच्याऐंशी आणि एकोणीसशे पंच्याण्णव या वर्षाचं अपेक्षित उत्पादन माहीत करा किंवा अंतर्देशन पद्धतीनं या वर्षाची उत्पादनाची एकत्रित मूल्य किंवा किंमत किंवा किती क्विंटल झालं हे माहीत करा असं येत असतं. तर ह्या ठिकाणी काय झालं की दोन वर्षांचं आपल्याला उत्पादन जे दिलेलं नाहीये ते माहीत करायचं. वर्षामध्ये एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे पंच्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार. उत्पादनामध्ये दोनशे, दोनशे वीस, दोनशे साठ डॅश, एकोणीसशे पंच्याऐंशीचं उत्पादन डॅश आहे. त्यानंतर एकोणीसशे नव्वदला तीनशे पन्नास, पंच्याण्णवला परत डॅश मारलाय आणि दोन हजारला चारशे तीस एवढं उत्पादन दाखवलं. त्यानंतर ह्याला म्हणायचं यक्स, ह्याला म्हणायचं वाय, आणि वाय जे आहे त्याला वाय झिरो पासून नोटेशन देत जायचं. Y zero, Y one, Y two, Y three, Y four, Y five, Y six. Okay. त्यानंतर काय करायचं की एकूण किती उत्पादन दिलेले आहे त्याचं मूल्य दिलेले आहे ते बघा, दोनशे, दोनशे वीस, दोनशे साठ, तीनशे पन्नास आणि चारशे, म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, पाच जणांचं आपल्याला उत्पादन त्यांनी पाच वर्षाचं दिलेलं आहे. तर या ठिकाणी मग काय करायचं की आपलं पाच वर्षाचं गृहीत धरून आपल्याला सूत्र मांडायचंय. वाय मायनस वन त्याचा कंसाचा पाचवा घात is equal to Y five minus five Y four plus ten Y three minus ten Y two plus five Y one minus five zero is equal to zero. याला म्हणायचं समीकरण एक. याचाच आधार करून घेऊन जशाला तसं समीकरण खाली मांडायचंय, पण फायद्याशी जे आपण जे वाय फाईव्ह म्हटलंय त्या ठिकाणी आपण काय करायचं, चेंजेस करायचे, एक अंक वाढवायचा, त्याला म्हणायचं सिक्स, म्हणजे काय Y six five Y five plus ला प्लस टेन ला टेन, इथं वाय थ्री आहे, इथं काय आहे वाय फोर, मायनस ला मायनस, टेन ला टेन, इथं वाय टू आहे, इथं वाय थ्री आहे, प्लस ला प्लस, प्लस ला प्लस, फाईव्ह ला फाईव्ह, इथं वाय वन आहे, इथं वाय टू आहे, इथं मायनस ला मायनस, वाय झिरो आहे, इथं वाय वन आहे, is equal to zero. ह्याला म्हणायचं समीकरण दोन. ठीक आहे. त्यानंतर काय म्हणायचं, समीकरण एक मध्ये किमती ठेवून, म्हणजे हा जो समीकरण एक आहे याच्यामध्ये किमती ठेवायच्या. वाय फाईव्ह ची किंमत काय आहे, काहीच नाहीये म्हणून जसा जशी मांडली, मायनसला मायनस, पाच ला पाच, पाच आणि वाय फोर मध्ये गुणाकाराचा संबंध आहे. वाय फोर ची किंमत किती आहे, तीनशे पन्नास, पाच गुणिले तीनशे पन्नास, अधिकला अधिक, दहा ला दहा, वाय थ्री ची किंमत काढायची आहे आपल्याला म्हणून वाय थ्री जसा जसा ठेवला, मायनसला मायनस, दहा ला परत दहा, परत वाय टू ची किंमत किती आहे, दोनशे साठ आहे म्हणून इथं दोनशे साठ लिहिले, अधिकला अधिक, परत पाच ला पाच, वाय वन ची किंमत किती आहे, वाय वन ची किंमत दोनशे वीस आहे म्हणून इथं दोनशे वीस लिहिलं, मायनस ला मायनस, वाय झिरो ची किंमत दोनशे आहे म्हणून इथं दोनशे लिहिलं, is equal to zero. त्यानंतर ज्यांच्या किमती माहित नाहीत त्याला एका साईडला घेऊन टाकलं. वाय फाईव्ह ला Y five plus ten Y three हे एका बाजूला लिहून घेतलं. त्यानंतर मायनस पाच च्या ठिकाणी मायनसला मायनस घेतलं, पाच गुणिले तीनशे पन्नास ते आलं सतराशे पन्नास. परत मायनसला मायनस दहा गुणिले दोनशे साठ ते आलं सव्वीसशे, अधिकला अधिक पाच गुणिले दोनशे वीस ते आलं अकराशे, वजाला वजा दोनशेला दोनशे is equal to is equal to आणि शून्यला शून्य. त्यानंतर हा पहिला घटक जो आहे त्याच्या किमती माहित नाही तो जशा तसा इथं मांडला. Y five plus ten Y three मायनसला minus सतराशे पन्नास सव्वीसशे आणि दोनशे हे तिन्ही घटक मायनस आहे, त्या तिघांना एकत्र केलं तर ते आलं चार हजार पाचशे पन्नास, प्लसला प्लस अकराशेला अकराशे. परत वरचा हा ज्याचा किमती माहित नाही तो घटक जसा तसा खाली घेतला, Y five plus ten Y three मायनसला minus चार हजार पाचशे पन्नास मधून अकराशे वजा केले ते आले चार तीन हजार चारशे पन्नास. ठीक आहे. त्यानंतर मग हे जे तीन हजार चारशे पन्नास आहे हे बरोबर चिन्हाच्या तिकडे टाकलं आणि परत पहिला घटक जसा जसा मांडला, वाय फाईव्ह ला वाय फाईव्ह प्लस ला plus ten Y three is equal to हे तिकडे गेलं तर काय होईल, मायनसचा प्लस होईल तीन हजार चारशे पन्नास बरोबर तीन हजार चारशे पन्नास. ह्याला म्हणलं समीकरण तीन. त्यानंतर इथं लिहिलं समीकरण दोन मध्ये किमती ठेवून, म्हणजे हा जो समीकरण दोन आहे याच्यामध्ये आपल्याला किमती ठेवायच्या आणि परत पुढचं गणित करायचं. जसं एकचं केलं तसं दोनचं करायचं. आपण आता पाहिलं की समीकरण जो आपला दोन आहे त्याच्यामध्ये किमती ठेवायच्या आहे. तर बघा समीकरण दोन काय आहे, Y six minus five Y five Y five plus ten Y four minus ten Y three plus five Y two minus Y one is equal to zero. हे आपलं समीकरण दोन होतं. ठीक आहे. या समीकरण दोन मध्ये आता किमती ठेवायच्या आहेत. वाय सिक्स ची किंमत काय आहे, चारशे तीस आहे, ती ठेवली. फाईव्ह ला मायनस ला मायनस फाईव्ह ला फाईव्ह आणि वाय फाईव्ह ची किंमत माहित नाही म्हणून वाय फाईव्ह ला वाय फाईव्ह प्लस ला प्लस टेन ला टेन, वाय फोर ची किंमत तीनशे पन्नास आहे, इथं तीनशे पन्नास लिहिलं, गुणिले तीनशे पन्नास, दहा गुणिले तीनशे पन्नास, वजाला वजा मायनसला मायनस टेन ला टेन, वाय थ्री ची किंमत माहित नाही म्हणून वाय थ्री जसा जसा ठेवली, प्लस ला प्लस फाईव्ह ला फाईव्ह, वाय टू ची किंमत दोनशे साठ आहे ती दोनशे साठ इथं ठेवली, बरोबर मायनसला मायनस वाय वन ची किंमत जी आहे ती दोनशे वीस आहे, ती दोनशे वीस बघा आपण ठेवली, is equal to zero. यानंतर काय करायचं आहे की ज्यांच्या किमती माहित नाही ते एका साईडला घेऊन टाकू आपण. ह्याची किंमत माहित नाही आणि ह्याची किंमत माहित नाही, ती एका साईडला घेतली. Minus five Y five minus ten Y three एका साईडला घेतलं आणि ज्यांच्या किमती माहित आहेत ते आता त्या साईडला घेतला, प्लस चारशे तीस त्यानंतर दहा गुणिले तीनशे पन्नास प्लस तीन हजार पाचशे प्लसला प्लस पाच गुणिले दोनशे साठ तेराशे मायनसला मायनस दोनशे वीसला दोनशे वीस is equal to zero. त्यानंतर परत हा जो घटक आहे तो जशा तसा खाली आणला आपण इथं minus five y five minus ten y three plus ला प्लस जेवढे प्लस प्लसचे होते त्यांची एकत्र बेरीज केली ती आली पाच हजार दोनशे तीस मायनस दोनशे वीस ला मायनस दोनशे वीस is equal to zero ला इक्वल टू झिरो. परत हा घटक पहिला स्टार्टिंगचा जसा तसा मांडला five y five minus ten y three plus ला प्लस पाच हजार दोनशे तीस मधून दोनशे वीस गेले ती आली पाच हजार दहा is equal to zero. त्यानंतर हा परत पहिला घटक जसा तसा मांडला मायनस ला minus five y five minus ten y three. आता हा जो पाच हजार दहा आहे तो बरोबर चिन्ह तिकडे गेला तर प्लस काय होईल मायनस होईल, मायनस पाच हजार दहा आपण इथं लिहिलं. ह्याला म्हणलं समीकरण फोर. त्यानंतर समीकरण तीन आलेलं समीकरण तीन आणि समीकरण चार यांची बेरीज करायची आहे. हे आहे समीकरण तीन आणि हे आहे समीकरण चार, यांची बेरीज. समीकरण तीन काय आहे y five plus ten y three is equal to तीन हजार चारशे पन्नास आणि समीकरण फोर काय आहे जे आता आपण मान काढलेलं आहे ते आहे मायनस पाच y five minus ten y three is equal to minus पाच हजार दहा. आता काय करायचंय की प्लस तीन हजार चारशे पन्नास आणि मायनस पाच हजार दहा यांची बेरीज केली आपण तर ती आली म्हणजे पाच हजार दहा मधून तीन हजार चारशे पन्नास वजा केले तर ते आले एक हजार पाचशे साठ. मायनस चिन्हाला मायनस चिन्ह दिलं, मोठ्या संख्येला मायनस चिन्ह आहे म्हणून बरोबरला बरोबर दहा वाय थ्री प्लस दहा वाय थ्री आणि मायनस दहा वाय थ्री हे कटून जातात आणि ते कट केली त्यानंतर ते आलं मायनस झिरो आणि इथं काहीच नाही म्हणजे एक आहे, लक्षात घ्या. वाय फाईव्ह म्हणजे इथं काहीच नाही म्हणजे काय आहे एक आहे, एक मधून मायनस पाच गेला तर मायनस चार यायला, वाय फाईव्ह ला वाय फाईव्ह खाली लिहिलं. त्यानंतर हे इथं मांडलं व्यवस्थित मायनस चार y five is equal to minus एक हजार पाचशे साठ. हा जो मायनसचा घटक आहे मायनस चार याला आपण काय केलं बरोबर चिन्ह तिकडे गेलं, हा काय गुणाकारामध्ये आहे तेव्हा इकडे जाताना तो काय होईल भागाकारात होईल, म्हणजे मायनस एक हजार पाचशे साठ भागिले मायनस चार, मायनस चार जसा जसा चिन्ह बदलत नाही कारण की गुणाकाराचं भागाकारात जात आहे. वाय फाईव्ह ला वाय फाईव्ह मायनस मायनस चिन्ह कट केली एक हजार पाचशे साठ ला चार न भागलं तर Y five is equal to तीनशे नव्वद हे आपलं वाय फाईव्हचं उत्तर मिळालं. हे वाय फाईव्हचं आलेलं उत्तर तीनशे नव्वद समीकरण तीन मध्ये म्हणजे ह्या समीकरणामध्ये मांडलं तर आपल्याला परत दुसरं उत्तर मिळतं आणि ते आता आपण मांडू, दुसरं उत्तर आपण काढू. वाय फाईव्ह ची किंमत जी आहे ती आपली आलेली आहे तीनशे नव्वद. ही किंमत आपल्याला समीकरण तीन मध्ये ठेवायची आहे. मग या समीकरण तीन मध्ये वाय फाईव्ह बरोबर तीनशे नव्वद ही किंमत ठेवू. मग समीकरण तीन काय आपलं Y five plus ten Y three is equal to तीन हजार चारशे पन्नास हे समीकरण आहे. या समीकरणामध्ये वाय फाईव्ह म्हणजे तीनशे नव्वद ची किंमत नव्वद ही किंमत वाय फाईव्ह मध्ये ठेवायची. ती वाय फाईव्ह ची किंमत आहे तीनशे नव्वद प्लस ला प्लस टेन ला टेन वाय थ्री ला Y three is equal to is equal to तीन हजार चारशे पन्नास. वाय थ्री ला वाय थ्री यासाठी आलं कारण की वाय थ्री ची किंमत माहित नाही, ती आपल्याला काढायची. मग पुढे काय केलं आपण, हे तीनशे नव्वद काय केले, हे बरोबर चिन्हाच्या तिकडे टाकून दिले तर काय होईल, टेन वाय थ्री ला टेन वाय थ्री जसा जसा राहील बरोबरला बरोबर तीन हजार चारशे पन्नास तीन हजार चारशे पन्नास हा इकडे गेल्यावर मायनस मध्ये जाईल, मायनस तीनशे नव्वद बरोबर. परत नंतर दहा वाय थ्री ला दहा वाय थ्री बरोबरला बरोबर तीन हजार चारशे पन्नास मधून तीनशे नव्वद गेले तीन हजार साठ राहिले. त्यानंतर हा दहा जो आहे तो बरोबर चिन्ह तिकडे टाकला, हा वाय थ्री ला गुणाकाराच्या रूपात आहे, मग इकडे गेल्यावर काय होईल, तो भागाकारात जाईल. मग वाय थ्री बरोबर तीनशे साठ भागिले दहा, शून्य शून्य कटलं, राहिले तीनशे सहा. मग वाय थ्री बरोबर तीनशे सहा म्हणजेच आपल्याला वाय थ्री ची किंमत मिळाली तीनशे सहा आणि वाय फाईव्ह ची किंमत मिळाली तीनशे नव्वद. अशा प्रकारे आपल्याला अंतर्देशनच्या मदतीने आपल्याला किमती या मधल्या काढता येतील एकोणीसशे पंच्याऐंशीच्या आणि एकोणीसशे पंच्याण्णव. ओके.